Chidambar Shiv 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 Chidambar. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरुनाथ स्वामी महाराज की जय. दास राजाराम महाराज की जय. सरस्वती सावित्री माता की जय.
चिदंबर नाम घ्यावे पुढे पाऊल टाकावे त्याने कल्याण कल्याण जीवा होय समाधान. कॅलेंडर वर्षानुसार आपल्याला दोन तीन दिवसानंतर दोन हजार चोवीस हे आपलं संपणार. दोन हजार चोवीसच्या ही शेवटची पालखी सोहळा. आपण एकच डोक्यात धरायचं की दोन हजार चोवीसला आपल्याकडून चिदंबर किती झाला, आपल्याकडून काय कार्य झालं, काय चांगलं आलं, काय वाईट झालं, या सगळ्या गोष्टीचा आपण काय घेतला पाहिजे, या दोन तीन दिवसामध्ये आढावा घेतला पाहिजे. तसं तर मी ते मताचं आहे की दर महिन्याला, दर आठवड्याला आपण त्याचा आढावा घेतला पाहिजे की आपण ह्या आठ दिवसात काय चांगलं केलं, काय चुकीचं केलं, याच्यातून आपल्याला काय फळं मिळाले, काय याच्यातून निष्पन्न झालं, याच्यातून आपण काय नव्हतं करायला पाहिजे, हे प्रत्येकाने प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये मोलमाप केलं पाहिजे. आत्तापर्यंत नाही केलं, पण आता वर्षाच्या शेवट आहे, आपण केलेलं सगळं कार्य, कळत न कळत झालेले पाप, हे चिदंबराला काय सांगायचं आता की देवा माझ्याकडून झालेल्या चुका आहेत ह्या मला याच्यातून माफ कर, कारण की आपल्याला परत भोगावे लागायला नको. भोगणं तर आहेच, मग त्यासाठी एकच करणं. तसं पण आता दो उद्या संध्याकाळी अमावस्या लागती, आपण काय त्या निमित्ताने काही इथे येणार नाही. प्रत्येकाने एक गोष्ट करायची, कमीत कमी अकरा कापूर तुमच्या नावाने दोन हजार चोवीसचं झालेल्या कर्मानुसार अकरा कापूर आणि एक नारळ, नारळावर नारळावर कापूर जर जाळला मागच्या आपण केलं तसं औदुंबर वृक्षाला अर्पण करून तिथं ठेवायचा. नाही नारळावर केला तर कमीत कमी मारुती समोर बसून अकरा कापूर जाळा आणि कमीत कमी अकरा प्रदक्षिणा आज मारा. म्हणजे काय केलेले कर्म केलेल्या चुका ह्या सगळ्या तुझ्या चरणात इथं अर्पण करतो आणि याच्यातून मला परत भोग देऊ नको. एवढं सांगून आपण दोन हजार चोवीसला आपण काय करायला पाहिजे, पूर्णविराम केला पाहिजे. पण आपण दोन हजार पंचवीसचा संकल्प केला पाहिजे. काय केलं पाहिजे स्वामींकडे चरणी? दोन हजार पंचवीस साल लागतंय देवा कॅलेंडरनुसार, पण आपल्याला तसं गुढीपाडव्याला आपलं काय होतंय वर्ष, नवीन वर्ष हिंदू धर्मानुसार. हे हिंदू धर्माचं नवीन वर्ष नाही, हे कॅलेंडरनुसार नवीन वर्ष आहे. हिंदू धर्मानुसार आपल्यानुसार गुढीपाडव्याच्या दिवशी आपलं काय होतं, नवीन वर्ष होतं. या ह्या या टायमिंगला सगळे तुम्हाला बहार कमी होतो, उतरत्या गोष्टी असतात सगळ्या. नवीन वर्षाच्या वेळेस जशी गुढीपाडव्याच्या वेळेस आपल्या गुढीपाडव्याला काय ते परत सगळ्या पानं नवीन येतात, सगळ्या गोष्टी चांगल्या घडत असतात. ह्या सगळ्या गोष्टी पण ठीक आहे. आपण दोन हजार चोवीसचा शेवट बघतोय. दोन हजार चोवीसला आपल्या इथं काय काय घडलं, काय काय नाही घडलं, तुमच्या स्वतःच्या आयुष्यात काय घडलं काय नाही, याचा आपण काय केलं पाहिजे, प्रत्येकाने एक संक्षिप्त विचार केला पाहिजे आणि त्याच्यातून आपण मार्गक्रमण केलं पाहिजे. दोन हजार पंचवीस साली आपण काय संकल्प केला पाहिजे? महास्वामींच्या चरणी एकच सांगायला पाहिजे, पहिलं तर पहिले एक संकल्प करायचा, स्वामी तुझ्या चरणातून मला दूर करू नको. सगळ्यात मोठा संकल्प आहे. महास्वामी काय म्हणायचं, तुमच्या चरणापासून मला दूर करू नका. त्याच्यानंतर महास्वामी माझ्याकडून जास्तीत जास्त जप करून घ्या, करून घ्या. आपण करणारे हा विषय सोडून द्यायचा, करून घ्या. त्याच्यानंतर सगळ्यात विषय काय, महास्वामी माझ्याकडून पारायण करून घ्या. महास्वामी मला इथले झालेले कार्य दर शनिवारची पालखी होऊ द्या. माझ्या आयुष्यामध्ये एक लक्षात ठेवा, एक वर्षभर सलग जो इथला पालखी सोहळा पूर्ण करतो, एक वर्षभर सलग दोन हजार पंचवीसचा जो शनिवार येईल त्यावेळेसपासून डिसेंबरचा जो शेवटचा शनिवार आजचा जसा आलाय तसा जो करील वर्षभराचा संकल्प, त्यांनी संकल्प पुढच्या शनिवारी सांगायचा देवाला, आणि तो शेवटच्या शनिवारपर्यंत झाला नसेल तर परत इथे यायचं नाही. एवढी मी छाती ठोकून सांगतो. फार लांबपर्यंत जायची पण गरज नाही, सहा महिन्यात काम होणार. किती? सहा महिन्यात. पण वर्ष पूर्ण करायचं. काय करायचं? वर्ष पूर्ण करायचं. पालखी सोहळा न चुकवता केला पाहिजे. आपल्या इथं नव्वद टक्के लोक काय येतात, सकाळी लवकर येतात, गुरूंकडे बसतात, गुरूंचं पाहणं झालं की लगेच हे करू नका. ते बघणं, उठणं, बसणं, प्रश्नमंजुषा हे आयुष्यभर चालूच राहणार आहे. प्रश्नमंजुषाला महत्व देऊ नका. प्रश्नमंजुषा आपल्या आयुष्यातली आतमध्ये बसलेली, तोच आपला प्रश्न टाकतो, तोच आपल्याला उत्तर देतो. मग त्याच्यापाशी समर्पण ठेवा. प्रश्न जर पडू द्यायचे नसतील तर त्याला धरून बसा, मग प्रश्नच पडणार नाही. त्याला ज्यावेळेस तुम्ही सोडून कार्य करता त्यावेळेस तुमच्या आयुष्यात प्रश्न निर्माण होतात. मग ते प्रश्न सोडायसाठी कोणतरी बाबा बघावा लागतोय, आणि त्या बाबाला जर लय कळत असतं तर तो बाबा आता कुठल्या कुठे गेला असता की नाही. तो आतमध्ये बसलेला आहे, तोच करतोय, तोच सगळ्या गोष्टी करतोय, पण आपल्याला काही गोष्टी कळत नाही. आपल्याला काय लागतंय, चलत बाबा लागतो, चालून बोलणारा बाबा.
त्या बाबापाशी त्या बाबापाशी आपण एक काय करतो, एक रूपता होतो. ठीक आहे, असू द्यावी. स्वामींच्या चरणी तुम्ही त्यांना चिदंबर मानताय, त्यांच्याच गुरु पाहताय, त्यांच्याच सगळं करताय, पण एक लक्षात ठेवा, दोन हजार चोवीस ला एक संकल्प करा, कोणामध्ये जीव अडकून ठेवू नका, कोणातच जीव अडकू नका. जीव अडकला की त्रास होतोय. हा नाही आला म्हणून मला त्रास होतो, हा भक्त नाही आला म्हणून मला त्रास होतो, गुरु आलेच नाही मला त्रास झाला. अरे कशाला पाहिजे? तो आतमध्ये चिदंबर आहे ना भरभक्कम उभा, एकदम भरभक्कम उभा आहे तो आपल्यासाठी. त्याच्यासाठी या इथं, कोणत्या माणसासाठी येऊ नका. देवाचं देवकरण करण्यासाठी ते या, कोणत्या मनुष्यापुढं लोककरण करू नका. ला दो गुरूंना दाखवण्यासाठी एखादी गोष्ट करू नका. गुरु नसताना सेवा करा, गुरु असताना सेवा करण्याचे लाख मिळतील इथं. गुरूंना दाखवण्यासाठी लाख लोक भेटतील. गुरूंच्याच हातात पैसे दिले पाहिजे असं काही नाही. कोणीही इथं असेल त्याच्या हातात पैसे देऊन टाका. अन्नदानच करायचंय, गुरूंना दाखवून का अन्नदान करून काय लय मोठं होत नाही. चिदंबराला दाखवून करा. तुम्ही जरी न सांगता जरी केलेलं असेल तर ते चिदंबरापर्यंत ते पोहोचलेलं असतं. एवढा लक्षात ठेवा, महास्वामींकडे काय करायचं काय नाही करायचं याच्या गोष्टी आहेत. मागच्या शनिवारी मी तुम्हाला सांगितलं पंचमुखी मारुतीचं, सगळ्यांनी सगळ्यांना सांगितलं पंचमुखी मारुतीला खरंच भक्ती करा. महास्वामींबरोबरची सगळ्यात मोठी शक्ती पंचमुखी मारुतीची, त्यामुळे त्याची सेवा जास्त करा. एक प्रत्येकाने एक लक्षात ठेवा, आपण जे करतोय हे आपल्या हृदयाला खरं वाटलं पाहिजे. महास्वामींच्या आशीर्वादाने आज अठ्ठावीस तारीख, अठ्ठावीस तारखेला मागच्या वर्षी दोन हजार तेवीस साली आपला साठ कोटी शिवचिदंबर नाम जप यज्ञाची सुरुवात झाली होती. हाच तो सुवर्ण क्षण, हाच तो आपल्या आयुष्यातली सगळ्यात मोठा केलेला इथे यज्ञाची आज काय झाली होती, सुरुवात झाली होती. कारण की तो क्षण पाहण्यासाठी, तो क्षण घेण्यासाठी आपण काय केलं होतं, आतापर्यंत केलेल्या सेवेचं फळ म्हणून चिदंबराने आपल्याला दिलेलं ते मोठा प्रसाद होता. त्या प्रसादाच्या जीवावर आपण जगतोय, त्या प्रसादाबरोबर आपण आयुष्य काढतोय. कारण का की साठ कोटी शिवचिदंबर नाम जप यज्ञ हा न भूतो न न भूतो न भविष्यती असा झालेला कार्यक्रम. त्या कार्यक्रमामध्ये ज्या लोकांनी सेवा केली असेल, ज्या लोकांनी काही गोष्टी केल्या असेल, धनरूपी मनरूपी सेवारूपी ज्या ज्या लोकांनी सेवा केली असेल त्यांच्याकडे लक्षात ठेवा, त्यांना एकच गोष्ट म्हणायची, दोन हजार चोवीस साल कसं गेलं. प्रत्येक माणूस आणि माणूस सांगेल की दोन हजार चोवीस साली गुरु त्याच्या सेवेचं फळ आम्हाला शंभर टक्के मिळालं. एकच लक्षात ठेवा, महास्वामींच्या चरणी आल्यानंतर महास्वामींकडे एखादी गोष्ट तुम्ही आर्तमनाने मागितली आणि त्याला नामस्मरण रूपी जर त्याला जोड ठेवली तर तुमचं कोणतंच काम अडत नाही. काम अडायचं जर असेल तर तुम्ही काही न केल्यामुळं अडतंय, तुमच्या कर्मामुळं अडतंय, तुमच्या प्रारब्धामुळं अडतंय. महास्वामींकडे ते प्रारब्ध त्यांच्या चरणी अर्पण करून टाका.
दोन हजार पंचवीस सालचा सगळ्यात मोठा उत्सव चिदंबर महास्वामींची कुलस्वामिनी शाकंभरी देवी. दोन हजार पंचवीस साली तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस सोमवारी, प्रत्येकाने ती तारीख लक्षात ठेवा, तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजता शाकंभरी पौर्णिमेचा फार मोठा उत्सव आहे. शाकंभरी पौर्णिमा म्हणजे काय, जशी आपली प्रत्येकाची कुलदेवी आहे, त्या कुलदेवीला गेल्याशिवाय आपल्याला काही खरं आपलं आयुष्य होत नाही. दोन चार वर्षानंतर कुलदेवीचं लगेच लक्ष देतं. दोन चार वर्षांना आठ आठी आल्यानंतर एखाद्या ब्राह्मणाकडे गेले, एखाद्या गुरुकडे गेले तर ते सांगतात तुम्ही तुमच्या कुलदेवीला जाऊन या. मग कुलदेवीला गेल्यानंतर ते वर्ष एकदम चांगलं जातं, दीड वर्ष चांगलं जातं, दोन वर्ष चांगलं, परत प्रॉब्लेम येतात. कारण का, तुम्हाला दरवर्षी कुलदेवीला जाणं गरजेचं आहे. कुलदेवीला जात जा, कुलदैवत खंडोबाला जात जा, दर वर्षातून एकदा ती गोष्ट केली पाहिजे आणि ती केल्यानंतर आपल्याला उद्धार होतो. काय होतो? उद्धार होतो. तशी आपल्या इष्ट देवता चिदंबर महास्वामींची कुलदेवी म्हणजे विचार करा, आपली कुलदेवी किती पॉवरफुल, चिदंबर महास्वामींची कुलदेवी म्हणल्यानंतर आपल्याला किती, तशी म्हणजे प्रत्येक भक्ताची ती कुलदेवी. आपल्याला जी आपली माझी आमची अंबाबाई, तुमची तुळजापूरची तुळजाभवानी, काहींची माहूरगडची माहूरवाशीन, आणि त्यानंतर सप्तशृंगी असेल तर आपल्या इष्ट देवतेची कुलस्वामिनी शाकंभरी देवी, तिच्यासाठी आपण काय केले पाहिजे, सेवा केली पाहिजे. तेरा जानेवारीला प्रत्येक माणसाने सगळ्यांनी ते यायचं. त्याचं महत्व तुम्हाला सांगतो. तेरा जानेवारीचं शाकंभरी पौर्णिमेला आई साहेब कुंकू खेळतात, भळण खेळतात. म्हणजे काय, सौभाग्याचं लेणं म्हणून जे कुंकू आपण मानलं जातं ते कुंकू उधळतात. मग कुंकू हे आपण काय करतो, त्या दिवशी प्रसाद रूपी वाटतो, बांगड्या वाटतो. म्हणजे काय, प्रत्येकाने एकच गोष्ट लक्षात ठेवायची, सौभाग्याचं लेण जर घरी घेऊन गेले तर आपलं आयुष्य म्हणजे वर्षभराचं काय केलं आपण, रिचार्ज करून चाललो आहे की नाही. एक वर्षाचं काय केलं, रिचार्ज केलं. मग ते रिचार्ज काय करायचं, घरातल्या देवारात ठेवून द्यायचं, दररोज आपलं थोडं थोडं लावत राहायचं. नवऱ्यात नवऱ्याने ऐकलं तर शंभर टक्के पाठवणार, कारण की फायदा आहे ना, त्याला वाचायचं म्हणून ते पाठवणार बायकोला. पण एक लक्षात ठेवा, बायको बरोबर नवऱ्याने सुद्धा इथं आलं पाहिजे. कारण का की ते सौभाग्याचं लेण म्हणजे काय असतंय, लक्ष्मी रूप म्हणून सांगितलं जातं त्या कुंकवाला. ते लक्ष्मी रूप कुंकू आपण जर आपल्या पाकिटात ठेवले, आपल्या जिथं पैसे ठेवतो तिथे ठेवलं तर लक्ष्मी वाढती. प्रत्येकाने ती गोष्ट लक्षात ठेवा. शाकंभरी पौर्णिमेचा उत्सवाला प्रत्येकाने हिरिरीने भाग घ्या, महास्वामींचा आशीर्वाद घेत राहा. महास्वामींच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये सगळ्यात तन मन धन, धन सगळ्यात शेवटी, तन आणि मन आपल्याला काय लागतं सगळ्यात जास्त, तन आणि मन. सेवा रूप धरा, हृदयामध्ये सेवा धरा, ऑटोमॅटिक तुमचं धनात रूपांतर होऊन जाईल. आणि धन जास्त आलं की ते आपल्याला काय होईल, अन्नदानात आपलं रूपांतर होईल. आपल्याकडं धनाला महत्व नाही, आपल्याकडं तन आणि मन, तुमचं तुमची सेवा आणि तुमचं मन जर इथं जागृत असेल, नाही तर मन इथं शरीराने इथं मन कुठं गायला आता काय करायचंय, दारच काढायची, गुरु आवरा राव, तिकडं महाप्रसाद झालाय, आता लय भूक लागलेली, तिथं खाऊ द्या राव.
ते डोक्यात धरू नका. घरात काय चाललंय, कोण काय करतंय, इथं आले की इथलं व्हा, जिथं गेले की तिथलं व्हा. घरात जरी प्रपंच चालू असला तर मुखात सारखा शिवचिदंबर जप करा. अन्न शिजवताना शिवचिदंबर जप करा. शेतामध्ये काय लावत असताना शिवचिदंबर जप करा. कारण का, तो जप करत असताना अन्न शिजवत असाल तर शिवचिदंबर जपाने ते पूर्ण अर्क तुमच्या अन्नामध्ये उतरतं आणि तुमच्या शरीरात ते प्राशन केलं जातं. वाईट गोष्टी शरीरातून त्या काय करतं, बाहेर काढतं. तुम्ही शेती करत असताना सारखा शिवचिदंबर जप केला, जे लावतो आपल्याकडे म्हणे जे पेरतं तेच उगवतं. मग महास्वामींचं जर नाव घेऊन पेरलं तर काय उगवणार? धनरूपी महास्वामी उगवणार. आपण काय करतो, ती बाईच आली नाही राव आज खुरपायला, अच्छा मारी, अरे हाच आला नाही तोच आला नाही, येणे मला येड्यात काढलं, मला म्हणे चिदंबराकडे जायचं, पुढं चार जण निघून गेले, मला एकट्यालाच ठेवलं. अरे काय करा, तुला एकट्याला ठेवलं, मार ना की गाडीला, निघ ना चिदंबराकडं. ज्याला यायचं असतं ना त्याला काही कारण लागत नाही, पण ज्याला यायचं नसतं तो हे कारण काढतोय. तोच मला सोडून गेला, ह्यो मला फोनच करणार होता आणि तो किशोर शेळके तिथं वाट पाहायला लावतो. तो सकाळी सांगितलं तिने बारा वाजता येतो आणि आला चार वाजता. अरे किशोर शेळकेची सवयच ती, त्याला काय करू शकतो आपण? नाव घेतलं किशोर शेळकेचं, कारण काय तो लांडगा आहे आमच्याकडचा, लांडगा आला ना त्याच्या नावाने काही जरी म्हणलं तरी सारं खरं होतं, त्याचा काय विषय नाही. पण एक लक्षात ठेवायचं, किशोर शेळके जसा मनापासून चिदंबर करतो ते कोणाला दिसत नाही. महास्वामींप्रती त्याची श्रद्धा ही कोणाला दिसत नाही, फक्त गुरु त्याला बोलतात एवढंच दिसतं. का बोलतात एक लक्षात ठेवा, आपल्या नावाने जर गुरु बोलत असेल तर उलट काय म्हणायचं, धन्यता. का धन्यता? आपल्या शरीरामधले आपल्या आयुष्यातले पाप जळत असतात, त्यामुळं आपलं नाव घेतल्याने त्याला काहीच वाटत नाही. तसा तो निर्लज्ज, तो काही विषय नाही. पण एक लक्षात ठेवायचं काय की आपले पाप तो हळूहळू स्वामी काय करतात, कमी करतात. स्वामी समर्थ महाराज असे डोक्याला टपली मारायची, काय करायचे, टपली मारायचे. स्वामी समर्थ महाराज शिव्या द्यायचे, काय करायचे, एखाद्याला आलं शिवी द्यायचे. शिवी दिल्यानंतर ते पुढचा भक्त म्हणायचं मला आज प्रसाद दिला. काय दिला? प्रसाद दिला. म्हणजे काय, भगवंत गुरु संतांच्या मुखातून आलेली प्रत्येक गोष्ट प्रसाद रूपी असतं. ते प्रसाद रूप धारण करून आपण काय करायचं असतं, घरी घेऊन जायचं असतं. आणि त्याचा काय केलं, काय काय करायचं पाहिजे, त्याची बांध करायची आणि आपल्या घरामध्ये जपून ठेवून द्यायची. कोणाला रागवल्यानंतर चीड येऊ देऊ नका, कोणाला बोलल्यानंतर काही वाईट वाटून घेऊ नका. हा करता करिता चिदंबर आहे आणि हा चिदंबरच आपलं चांगलं करणार आहे. महास्वामींचा आशीर्वाद प्रत्येक भाविक भक्तांवर दोन हजार चोवीस साली तर राहणारच होता. दोन हजार पंचवीस सालचा संकल्प करा, आपल्याला पुढच्या वर्षी पण अतिशय सुंदर उत्सव करायचे. आजच संकल्प करूया आणि मोठा कार्यक्रम करूया. पहिला कार्यक्रम शाकंभरी पौर्णिमेचा अफाट आणि अप्रतिम करूया. मार्च महिन्यामध्ये असेल महाशिवरात्री, ती करूया. त्याच्यानंतर पुढचा असेल काय असेल, का असेल? आषाढी एकादशी असेल, त्याच्यानंतर गुरु पौर्णिमा असेल, त्याच्यानंतर आपला परत जन्मोत्सव असेल, श्रावण येईल, श्रावणांचा अख्खा महिना येईल, त्याच्यानंतर जन्मोत्सव येईल, त्याच्यानंतर काय येईल परत कल्याणोत्सव, महास्वामींचा कल्याणोत्सव. हे सगळे वर्ष, हे सगळे उत्सव महास्वामींनी आपल्याकडून करून घ्यावत, हीच महान स्वामींचरणी प्रार्थना करूया. परत एकदा सांगतो, नामस्मरण करा, पारायण करा, चिदंबर महास्वामींच्या वाहत्या गंगेमधून काय करून घ्या, आपली गंगा आंघोळ करून घ्या. प्रत्येकाला एक सांगतो, नवीन पीक लावताय तुम्ही, कांदा लावताय, काही लावताय, गहू लावताय, सगळ्यांनी सगळ्यात जास्त उदी इथून घेऊन जा. रासायनिक तुम्ही ज्यावेळेस फवारे मारता त्याच्याबरोबर आपला चिदंबर स्वामींची उदीचा एक फवारा मारा. ज्या दिवशी पाणी आपण करतो तर पाण्याबरोबर उदी घाला. प्रत्येकाला आयुष्यामध्ये अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. जेवढे लोक शेतीमध्ये उदी वापरतात, प्रत्येकाचं पीक, प्रत्येकाच्या पिकाचा पैसा हा जास्त प्रमाणात होतोय. जे करतायत ते लाभ घेतायत, जे करत नाही ते अजून तसेच आहेत. पण प्रत्येकाला तेच सांगणे, त्याच गोष्टी करा ज्या चिदंबर स्वामींनी सांगितलेल्या आहेत. आता एक करणं कमीत कमी अकरा कापूर जाळा, आपली इडापिडा घरातून दोन हजार चोवीस जाऊ द्या, सगळ्या सगळं पुण्य आमच्या घरात येऊ द्या. दोन हजार पंचवीस साल आमच्यासाठी सगळ्यात सुंदर जाऊ द्या, अशी चिदंबर चरणी प्रार्थना करा आणि प्रत्येकाने नामस्मरण पारायण करा.